कबीरांनी कायमच हिंदूंवरच ताशेरे ओढले असेच आपल्याला भासवले जाते. मुद्दाम त्यांचे विचार दाखले म्हणून आपल्याला दिले जातात. त्यांनी मुसलमानांवर देखील आपले विचार वेळोवेळी प्रकट केले आहेत, ते मात्र आपल्याला कधीच सांगितले जात नाहीत. म्हणूनच कबीरांच्या इस्लामविषयक निवडक पंक्ती पुढीलप्रमाणे. कबीरदास यांनी स्पष्टपणे इस्लामिक सुन्नत, रोजा, नमाज, कलमा, काबा, बांग आणि ईदच्या दिवशी बलिदानाचे खंडन केले. कबीर साहिब यांचे इस्लामशी संबंधित विचार प्रसिद्ध शीख धर्मग्रंथ गुरुग्रंथ साहिब येथे स्पष्टपणे मांडले आहे. सुन्नतचे खंडन. काजी ते कवन कतेब बखानी, पदत गुनत ऐसे सब मारे, किनहु खबरी न जानी. सकती सनेहु करी सुन्नती करियै मैं न बदौगा भाई, जौरे खुदाई मोही तुरकू करेगा आपन ही कटी जाई. सुन्नति किए तुरकू जे होईगा, औरत का किया करिए, अरध शरीरी नारी न छोड़े, ताते हिंदू ही रहिए. छाड़ी कतेब रामू भजू, बौरे जुलम करत है भारी, कबीरै पकरी टेक राम की, तुरक रहे पचिहारी. संदर्भ राग आसा कबीर पृष्ठ चारशे सत्याहत्तर. म्हणजे कबीरजी म्हणतात, हे काझी कोणत्या ग्रंथाचे वर्णन करत आहेत? भटकत असताना नकळत सगळेच मारले गेले. जो कोणी धर्माच्या प्रेमात जबरदस्तीने माझी सुन्नत करेल, पण मी करवून घेणार नाही. सुन्नत पाळूनच जर कोणी मुस्लिम झाला तर त्या स्त्रीचे काय करणार? म्हणजे काहीच नाही. म्हणून हिंदू राहणे चांगले. हे काझी, कुराण सोडा, तुम्ही रामभक्तांवर प्रचंड अत्याचार करत आहात. मी रामाचा आधार घेतला आहे. सर्व मुस्लिम हरल्यावर पश्चाताप करत आहेत. अंधश्रद्धांवर प्रहार करताना खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव पाळणाऱ्या संत कबीर यांना जयंतीनिमित्त शतशत वंदन.
राम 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 राम.